श्री गणेशाय नमः. हरी जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरी पुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची आगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती अग्नी पुढे दया घना, म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्य रचना दास गणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य उत्पत्ती, तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदी माया सरस्वती, जी ब्रह्म्याची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची आगाध थोरी पांगळा ही चढे गिरी, मुका सभे माझारी देही व्याख्यान असखिलीत. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दास गणूला ग्रंथ रचने सकराया. आता या पुराण पुरुषा पंढरीशा सचिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जगजन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे माय बापा. ऐसा तुझा आगाध महिमा जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाडासे. रामकृपा झा तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतीही बनले बली यमुना तिरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्याचे साह्य करशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती वसोनिया ग्रंथ कळसा निहा. हे भव भवांतक भवानी वरा नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा वरदा पायी ठेव शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडाशी भांगार परिस करुणी ठेवी तसे. तुझी कृपा हाच परिस लोखंड मी दास गणू साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरासाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणी. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे आंबे मुडानी, ठेवी तुझ्या वरद पाणी दास गुणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया प्रसाद स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पराशर, ज्ञान जो दिनकर त्या शंकराचार्या नमनासो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा, दासगणूच्या धरुण हाता ग्रंथ करावा लेखन. गहनी निवृत्ती ज्ञानेश्वर तुकाराम देहूकर, हे भवाब्दीचे तारू थोर त्या श्रीरामाचा नमनासो. हे शिर्डीकर साई समर्था, वामन शास्त्री पुण्यवंता, दास गणुसी अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्याच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दास गणू मी तुमचे ताणे कठोर मजविशी होऊ नका. जी का खरी माय असते तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते माय लेका परी हो. लेखनी काढी अक्षर परी तो तिच्याच नाही जोर, ती निमित्त कारण साचारण लेखनी रूपी कार्याला. दासगणू लेखनी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत, ग्रंथ रचाया रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, हृणिया एकाग्रमन निज कल्याण भावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाखते मोक्षपदाचे. संत हेच सन्नितीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेठ आहे विभुद्धी हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे, अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्याचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत, आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुता परी, हीन पर्वणी आली खरी अवतार देशा कारणे. जम्बूद्वीप हे धन्य धन्य पहिल्यापासून कोणत्या सुखाचीही वान येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादकालापासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कयाधू कुमार उद्धव सुदामा सुभद्रावर महाबली अंजनी कुमार अजात शत्रू धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे पतना ते कल्पतरू जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज ज्यांचे धर्माची राखली लाज निज सामर्थ्य दावनिया. नरसी मेहता तुलसीदास कबीर कमाल सुरदास गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई भक्तीस पार नाही जिच्यासाठी शेषशायी प्रशिता झाला विषाती. गौरख मच्छंद्र जालंधर जेगा योग योगेश्वर ज्याच्या नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसती हरिभक्ती करुणी साधिला श्रीपती जे नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सकू. चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांचा करणे बेदरास गेला महार होनी हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी म्हणून त्यांचे नावे येथ मीन साकल्ले आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्त विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गायले ग्रंथासती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की त्या संताच्या तोडीचा संत श्री गजानन या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागी गायली संत चरित्रे असती भली ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुद्धी हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. तो प्रथमता मी पाहिला आकोटा सान्निध्य संत भला तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती तीच आजी झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्राख्यात खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी.
शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदय आले, जे सौरभे विधती झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणीतो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्र रूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पोरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण, संत श्रेष्ठ देवाहुन ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलानी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संताचे धोरण न कळे कोणा लागोन, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्याच्या जातीच्या इतिहास दृष्ट्यान लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याच्या करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेच त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होते की. तेथे त्या हिऱ्याची खान आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भितरी गजानन आले शेगाव नगरी, शके 1800 भितरी माघ वद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थाचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परी याला पुरावा ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा यातर्थ म्हणवण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थानी. जगाचा उद्धार गजानन रूपे अवतार करुणी आले महावीर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गौरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत.
हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळले तुम्हा लागून. योग्यांचे आघात महिमान त्याची सरी नये कोणा. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदना ते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता नाम त्याचे देवीदास. देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशच जाण. शाखा ज्याची माध्यांदीन मठाधिपती होता तो. त्याच्या एक मुलाची ऋतुशांती होती साची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्यांचे घरी. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकेले होत्या साचार. घराच्या समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्ध योगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कपड्याची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयाची स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्रदृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या बलरवाईत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपर. आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. समर्थाची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळी करी केवळ निजलिलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळावया. काकी गरजून सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगुती. अन्नम ब्रह्मेती ऐसी युक्ती उपनिषाधाई असे. त्याची पटवावया खून सीते वेचती दया घन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ नो कळला नसे. बंकटलाल अगरवाल होता रस्त्याने चालला. त्यांनी हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदर पंत कुलकर्णी त्यांच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकाप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्या परी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदास याते देता काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लावीन सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृती वरुणी याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतासी ऐसेच उभे रस्त्यासी. आपण राहू यत्कृषीसी आजमाया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात.
हा दिसे वेडा परी वाटे ज्ञान गाडा, वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंथे हजार लोक गेले परीन कोणी पाहिले, या दोघा वाचून भले याचा विचार करा हो. हिरे गारा एका ठाई मिसळल्या असती जगा ठाई, पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्या ते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल अगरवाला, गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पात्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना, शुद्धा असेल आपला तरी तरतूद करू अन्नाची. त्यांनी ऐसे विचारिले परीन उत्तर मिळाले, नुसतेवरी पाहिले उभयन त्यांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर, दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्त्रीर भ्रुकुटी ठाई झाली असे. रंगलेला ऐसा योगी पाहिला, मोनेच नमस्कार केला चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगीसी अन्ना एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वान्नानी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारा समर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसले समर्थ स्वारी, चवीन कशाची अंतरी अनुमात्र त्या उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीती बैसेल. तो सर्व भौम नृपवर झाला असे साचार. अशा नरासी जहागीर मिळाल्याची प्रेम नुपजे. पक्वांनी एक केली, आवड निवड नाही उरली, जठराग्नीची तृप्त केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंथाशी करी भाषण, हा वेडा म्हणालो आपण ती निसंशय झाली चूक. सुभद्रेसाठी द्वार केला, अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलते भलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूपे सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य आपुली शेगाव दृष्टी पाहिला योगीराव, निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरिने जयाला. सूर्य मध्यानी आला भागभूमीचा तप्त झाला, पाखरीही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. आयुष्याभर उन्हात बैसला आनंदात, हा ब्रह्माची होय साक्षात भयना कशाचे उरले या. हा जेवला येथेचपणी तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंथाया लागुनी आपण देऊ आणून.
पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकले समर्थांनी हास्य केले, उभयतासी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी, एक ब्रह्म जगता तरी ओत प्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परी जगत व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरानी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चतुर्यासी गरज असल्या तुम्हासाची, तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता, बंकटलाल म्हणे पंथा आपुले आहे भाग्य धन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाचिया शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला. जेथे जाऊनी पाणी प्याले तृप्तीचे ढेकर दिले, तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गडूळ पाणी समर्था लावा वदनी, ते जनारावा लागोनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार, वसित केले साचार वाळा घालून यामध्ये. भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यवहारिक अवघ्या कथा ह्यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, येथे गडूळ निर्मळ वसित नीर पाणी तरी तोच आहे, निर्मळ गडूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय, पिणारा ही वेगळा त्यापासून ना निराळा. ईश्वराची आगाध लीला ती न कळे या नरजन्मी, ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन. याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. आयसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळा वया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी, अवघा द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हाद दावो भाविका प्रत, हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोध्याय समाप्त. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.